नमस्कार मित्रांनो, तर मी आज आलो आहे शेतामध्ये, हे बघू शकता. तर आज खायला आणलेली आहे लस्सी, प्यायला आणलेली आहे, खायला चालू. तर मी गेलतो जालन्याला, तर जालन्याहून आलो आहे आता सध्याच्याला. आता दीदीला लस्सी खूप आवडती म्हणून दीदीला लस्सी आणली प्यायला आणि मी पिणार आहे, पप्पा मम्मी आम्ही चौघं बी लस्सी पिणार आहोत. तर हे बघू शकता, आता मी आलेलो आहे लिंबाच्या झाडाखाली. हे बघा, ती दीदी तिकडं बसलेली आहे.
काय आणलं?
हा लस्सी.
आणलं?
हे बघा, दीदी मला विचारते काय आणलं, तर लस्सी आणली. हं. तर मित्रांनो, हे बघू शकता, दीदी बसलेली आहे आता माझ्यापाशी, तर तिकडे पप्पा पण बसलेले आहे. तर हे बघू शकता, लगेच लस्सी काढली आल्याबरोबर. तिला खूप लस्सी प्यायला आवडती.
हो मित्रांनो, मला जिलेबी आणि लस्सी इतकी आवडते, गोड खायला खूप आवडतं. आणि थंडी थंडी लस्सी आणलेली आहे प्रतीकने आणि पप्पानी. तर चला आता खाऊयात.
तर मित्रांनो, आता जिलेबी पण आणलेली आहे. तर जिलेबी घरी ठेवली आहे, कारण की मला माहीत होतं हे दोन्ही खाल्ल्यानंतर ढसळमसळ होती, त्यामुळे मी जे जिलेबी आणली नाही.
तुला बदाम शेक म्हणलं ना, तुला बदाम.
तर मित्रांनो, आता लस्सी प्यायला या. तर आता मी दोन प्यानार आहे आणि तिला एक देणार आहे.
<laughs> तर या मित्रांनो लस्सी प्यायला.